इंडोर ठेवायचे की आऊटर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे आज आपण कलरचू प्लांट विषयी बोलणार आहोत हा व्हिडिओ वेलकम टू कोण करता तुम्ही बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लांट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत हे परमनंट प्लांट आहे भरपूर जणांच्या कमेंट्स आخدल्या आहेत इतरापुढे तर हे कटिंग सुद्धा पासून तुम्ही भरपूर प्लॅन तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण प्लॅनसाठी माती तयार करायची माती तयार करायची यासाठी लिप कंपोस्ट नीम खली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लांट लावा तर तुम्ही कटिंग पासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरी मधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसत आणि त्यामुळे आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही पर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोअर किंवा आउटडोर कसे ठेवायचे तर हे प्लांट करता पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण आउटडोअर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही म्हणजेच तुम्ही शेमी एरियामध्ये ठेवा इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे आहेत जास्त उन्मेळ आले तर त्याची पानं थोडीशी पिवळ किंवा थोडी थोडी खराब व्हायला फर्टिलायझर चा वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन खूप फास्ट ग्रोइंग करत नाही म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविलपासून कॅल्शियम चे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियमचे चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंगपासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीजन कटिंगसाठी बेस्ट आहेत आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते आता छान ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन नवी पाने पण त्याला येत आहेत आणि मुळ्या पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राइब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल काळांचू प्लांट साठी तर नक्की कमेंट करून सांगा चला तर, तर मग बाय बरेच वेळा जसे दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फक्त माझा विश्वास टाटा सॉल देख एरिका पाम एक सुंदर ब्यूटीफुल इंडोर प्लांट आहे जेथे ठेवले तिथे ते ऑक्सिजन लेव्हल एकदम व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप सेन्सिटिव्ह सेन्सेटिव्ह प्लांट आहे थोड्या थोड्या कारणे पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होत आहे किंवा पाणी पिवळी का होत आहे तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या प्लांट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आहेत छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबल वर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यास वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लांट तुम्ही तयार करू शकता ते कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लांट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे एरिकापाम हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लॅन्ट खरेदी करा पण पाणी पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरी मधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लॅन्ट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लॅन्ट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन्ट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे झाले आहेत मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एक एकदम एकदम छान दूर झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर माती स्टाटला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीक टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फुंगस वगैरे लागू नाही म्हणून बुंगखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लॅन्ट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर छान लवकर ग्रो व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत रक होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहे आता माझ्याकडे निमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसंही दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंग प्रकार आहेत आणि याला नेमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे असं हे काढून टाकायचं त्यानंतर याला चकटीला द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून एखाद देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं आहे आहेत हे जे आहेत ना त्याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कितीही काळजी घ्यायची गरज नाही छान ग्रो होत त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं कामा म्हणत असाल प्लांट इंडोरच आहेत जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाच ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डन मध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीचे साईज हे तुम्ही वाढवू शकता घेऊ शकता मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडस गौरी आपलं जे गौरीचे राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते पण एकदम फर्टिलायझर छान आहेत त्यानंतर अधूनमधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहेत जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे युरिया म्हणून एक खत येतं ते पण तुम्ही याला देऊ शकता युरियामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि सुंदर असं दिसतं पिवळसर सर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं जर तुम्हालाही तरी लावायचा असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेला ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि मला कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय व्हिडीओमध्ये क्रॅस्युला वटा प्लॅन्ट उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लॅन कसे ठेवायची त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा सगळ्या सोलर प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांट ला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पान खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोअर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लांट आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही हे ह्या प्लांटला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लांट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के कंपोस्ट घेतले आहे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लांट लावले होते हे प्लांट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लॅन्ट तयार केले होते एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या साठी आणि प्लॅन्ट या प्लॅन्ट जशी माती आगी आहे तशी माती आ, असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर जा ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीत कणा पाहिजे क्रॅस्युला वाटा साठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर आ, सर्कुलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबले आहेत किंवा तुमचे प्लांट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी दोन ते तीन चमचे घेऊन प्रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला ही कर्मी वर्मी तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता त्याला तुम्ही महिन्यातून एकदा तुमच्या प्लॅन ची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान व्रोत व्हायला सुरुवात होईल प्लॅनसाठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी मध्ये ठेवा जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लॅनच्या सावलीमध्ये पण या प्लॅन्टला ठेवू शकता ते खराब होणार नाही आणि त्याची पाणीही पिवळी होणार नाही त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा देखभाल कशी करायची हे पण आवडले असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू आणि माझ्या प्लॅन सारखे तुमचे प्लॅन हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्हीही माझा प्लॅन मला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लॅनची पण काळजी घेऊ शकता तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्काईब करा आणि भेटू तुमच्या व्हिडिओमध्ये बाय महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत तर चला ओम साईराम तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे फेब्रुवारी आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत हिवाळ्यानंतर लागली आहेत पाणी चला तर मग आज आपण तुळशी बद्दल काही बोलू तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते तुळशीला हे धार्मिक महत्व आहे खूप त्यामुळे तुळशीच्या जे कुंडी आहेत त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असत त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळचे वेळी काढून टाकत चला पानांमुळे शक्यता असते माती चांगली हलवून किंवा उकळून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन प्रमाणात मिळतो तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या पाने काढून टाकत चला झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीची मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला तुळशीला पोषण मिळत नाही आणि ज्या वेळेस मंजिरी आपण काढत नाही तुळशी ति, पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळशी बिगार पण होते तुळशीचे धार्मिक महत्व वा आहेत व आयुर्वेदात पण भरपूर महत्व महत आहेत उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाणात पण तुळशीला पाणी द्यायचे नाहीत जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा तुळशी वाटेल तुळशीला पाणी द्यायचे कारण जास्त जर जा पाणी झाले तरी तुळशीचे पाने पिवळसरू लागतात आणि तुळसी पण पिळसर गोळ्या पण खराब होण्याची अं शक्यता असते तुळशीवर सुद्धा कीटक असतात कारण त्यावरती सुद्धा असे काकट किंवा व्हाईट कलरचे चे असतात आता त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया तर झाडाची चांगली वाढ होते मुळे मजबूत होतात नवीन पालवी येण्यास मदत होते निमखलीमध्ये फॉस्फरस नायट्रोजन पोटॅशियमचे चे प्रमाण असते यामध्ये कॅल्शियम चे, चे प्रमाण आहे हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते तर निमखली ही इतर कीटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले चा, आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते पण निमखली टाकल्यानंतर सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाही आणि आता जे पानांवर कीटक आहे त्या आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत त्यामुळे आपली तुळस खराब न होता छान होईल आणि झाडाची मुळे तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील तर चला तुमच्याकडे पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आपण सिंगोनियम प्लांट बोलणार हो। आहोत आणि सिंगोनियम प्लांट त्याच्यासाठी माती तयार कशी करायची त्याला सूर्यप्रकाश द्यायचा कि नाही पाण्याचे प्रमाण बघायचे सगळं जर आपण आज बघणार आहोत तर ओम साईराम चला माझे व्हिडीओ मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे सिंगोनियम प्लांट आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते सिंगोनियममध्ये मध्ये वेगवेगळ्या वरायटीज आहेत सिंगोनियम हे लाल पानांचं आणि हिरव्या पानांच पण आहे तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत तर माती घेताना तुम्ही साठ टक्के माती घेऊ शकता त्याच्यानंतर वीस टक्के वाळू वीस टक्के कोकोपीट शेणखत वीस टक्के त्याच्यानंतर निमखली फिसाईड हे सर्व एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता सिंगोनियम साठी सूर्यप्रकाश हा जास्त नको पण हे छान ग्रो करते त्याला जर जा जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पानं हो। पिवळी किंवा खराब पण होऊ शकतात किंवा जळू पण शकतात तर तुम्ही साधारणतः आठवड्यातून एकदा उन्हामध्ये ठेवून उन दोन तीन तासाचा सूर्यप्रकाश द्या सिंगोनियम साठी पाणी जर म्हणाल तर तुम्ही बोटाच्या मदतीने माती चेक करायची आणि जर ती माती सुकलेली असेल तरच पाणी द्या जास्त पाणी दिल्याने आपले प्लांट खराब पण होऊ शकते त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून तीन चार वेळा दिले तरीही चालेल सिंगोनियमसाठी जास्त फर्टिलायझरची गरज नसते सिंगोनियम बिना फर्टिलायझरचे छान ग्रो करते पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता छान फर्टिलायझर आहे सिंगोनियमसाठी साठी तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना, ही ना तर तुम्ही हे प्लांट जेव्हा सेमी एरिया एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडस पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि एरिया किंवा जो असतो थो, तो थोडा कमी असतो त्यानंतर तुम्ही याला थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवले तर, तर सिमोनियमचे प्लांट हे मनी प्लांट असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडं पाण्याचा स्प्रे वगैरे करा त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या आहेत ना पॉइंट त्यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते सिंगोनियम प्लांट वरती ना मिलीबग चा पण अटॅक होतो कीटक आहे ते त्याचा तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर स्प्रे पण करू शकता एक आठवड्यातून दोन वेळा तुम्ही जर याचा मिली स्प्रे केला तर याच्यावरचा मिलीबग चा अटॅक पण कमी होऊ शकतो त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या त्याच्यानंतर हे प्लांट सेमी एरिया सुंदर होते इनडोर पण छान आहेत फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील तर सिंगोनियम प्लांट जर तुम्हाला नवीन ग्रो करायचा असेल तर हे बघा तुम्ही इथे मुळ्या वगैरे आहेत ना या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो जर केलं एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात था आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते त्यानंतर जे हे वाढलेले आहेत ना पण एक बेबी प्लांट वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन प्लांट तयार करू शकतात तर हे बघा माझं हे प्लॅन्ट आहे हे मी काठीच्या मदतीने वरती नेलय त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय आणि त्यामुळे ते दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाढही छान होते जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोड्या झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे कारण हे प्लांट एकदम पटकन वाकून आणि मोडून जाऊ शकतं आता एक माझ्याकडची एक स्टेम्प मध्ये मोडली होती खराब झाली होती तर ती छान मी पाण्यात आता ग्रो करायला ठेवली आहेत त्यापासून आपण एक नवीन प्लांट पण तयार करू शकतो तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम प्लांट आवडलं असेल तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये तुम्हालाही हे ही प्लांट लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता नक्की ग्रो करू शकता तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा बाय जेट प्लांट वाढत नाही त्याची चांगली ग्रोथ होत नाही तर हा व्हिडिओ आपण कुठे न स्क्रिप्ट करता बघा तर ओम साईराम माझ्या तुमच्या मध्ये स्वागत आहे हे प्लांट पूर्ण सुटलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये पिवळी ऊन गळून जात आहे तर आपण जेट प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूया प्लांट हे असे एक प्लांट आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही एक प्लॅन्ट आहे खूप लवकर ग्रो होते माझ्याकडेही दोन प्लांट प् आहेत यामध्ये तुम्ही बोन्साई बनवू शकता किंवा टोपीयारी बनवू शकता हे मी सर्कल बनवले आहे तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता या प्लांट चा छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता हे खालचे दोन पानं काढून हे जर मातीत लावलं तर याचा कटिंग ही छान ग्रो होतात त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता पण कटिंग टाकले तर छान मुळे येतात साध्या मातीत पण छान ग्रो होते याला खूप माती बनवायची पण गरज नाही तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते तुम्ही चार पाच तास कोणते प्रकार द्या अं त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याचे पाने सुकलेली होतात किंवा पिवळसर गळू लागतात तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका माती सुकल्यावरच पाणी द्या नाहीतर त्याचे पाने ना गळण्याचे प्रमाण वाढते आणि त्याला एक चांगल्या किचन मधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत तर ती म्हणजे कोणती तर चहा पावडर चहा पावडर घ्यायची ती पण फ्रेश घ्या आणि तुमचे झाड मोठे असेल तर एक चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या ती चांगली मातीत मिक्स करून घ्या त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा चहा पावडरने माती मऊ माती मऊ व भुरभुरीत होते जे पॅन्टला माती भुरभुरीत हवी असते चहा पावडरने नायट्रोजन लेवल ग्या?